हॅलो मित्रांनो, मी आज माझ्या शाळेतली गोष्ट सांगत आहे. ही गोष्ट पूजाची आहे. शाळेत असल्यापासून मी तिला ओळखत होतो. थोडी दिसायला जरी सावळी होती पण तिच्या सौंदर्याचे चाहते फार होते. जशी ती शाळा संपवून कॉलेजला आली तरी तिच्या मागे असणाऱ्यांची संख्या वाढत जायला लागली आणि त्याच लाईनमध्ये मी एक होतोच. माझ्या समोरच्या गल्लीत ती राहायची. येता जाता मला तिच्या मादक सौंदर्याचे दर्शन व्हायचे, त्यातच मी खुश असायचो. बाकी गोष्टीचा विचार होण्याचा प्रश्नच नव्हता. कधी जर तिने मला पाहिले तरी माझ्या काळजाची धाकधूक वाढायची. असे एक दिवस मनाची घालमेल सहन करण्या पलीकडे गेली अन ठरवले की आपण जाऊन भिडायचे डायरेक्ट. जे होईल ते होईल. एक दिवस सुट्टीचा च्या दिवशी मी बाजारात जात असताना मला ती दिसली. नेहमी कोणासोबत तरी असणारी पूजा आज एकटी आली होती. मला ठरवले आजच हा चान्स आहे, वाया नको घालवायला. धाडस करून तिच्या समोर गेलो. तिला बोललो, कशी आहेस? तिने पाहिले अन तिच्या चेहऱ्यावर एक नाजूक हास्य उमटले. ते पाहून मला बरे वाटले. ती बोलली, हुशार लोक बाजार पण करता का? तर मी बोललो, हो तर करावा लागतोच. अशाच गप्पा चालू असताना मी तिला बोललो, पूजा मला काही बोलायचे आहे, वाईट वाटले तर सॉरी हा, पण माझ्या भावना मी नाही फार काळ दाबू शकत. ती बोलली, अरे बोल ना, लाजते काय? मी म्हणालो, इथे नको, आपण आमच्या आमराईत जाऊन बोलू. तर ती हो म्हणाली. आमराईत येऊ पर्यंत माझ्या जीवाची घालमेल वाढत होती. बोलू का नको, बोलू का नको, पण पूजा निवांत होती, जसे तिला मी काय बोलणार ह्याची कल्पना होती. आमराई आल्यावर मी झटकन तिला मनात काय आहे ते सगळे बोलून मोकळा झालो. तिने सगळे शांत ऐकून घेतले अन त्यानंतर ती बोलली, नालायक, इतके दिवस लावते का कोणी हे बोलायला? हे ऐकून माझी तर बुद्धीच बंद झाली अन आनंदाच्या भरात मी तिला गचकन मिठी मारली. मिठी मारल्यावर मला तिच्या शरीराचा स्पर्श सुखावून गेला. तिचे नाजूक उरोज माझ्या छातीवर रोवून बसले होती. मिठीतून ती अन मीही बाहेर येऊ इच्छित नव्हतो. भानावर येऊन मी तिला म्हणालो, चल आपण आमराईतल्या घरकडे जाऊ, तिकडे कोण नाही. तिने लाजत होकार दिला. मी मागे मी पुढे असा घराकडे आलो. आमच्या आमराईतल्या घराकडे कोण येत नाही अन जरी आले तरी काही हरकत नव्हती. जसे आम्ही घरात आलो मी दार बंद करून घेतले अन तिला परत मिठीत घेतले. तिनेही घट्ट पकडून ठेवले मला, जशी ती अशा गोष्टीची वाट पाहत असेल. मी तिला हळूच किस करायला सुरुवात केली. ती हळूहळू प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. मला तिच्या शरीराचा येत असलेल्या सुगंधाने जास्त नशा आल्यासारखे होऊ राहिले होते.
तिला घट्ट पकडून बेडवर अलगद झोपवले अन पायापासून तिला किस करायला लागलो. ती पण बेधुंद होऊन मला साथ देत होती. तिच्या टॉपची बटणे अलगद उघडली गेली तशी तिने आपणे डोळे मिटून घेतले. सफेद कलरच्या ब्राने तर वेगळीच नशा आली मला अन मी तिच्यावर भुकेल्या कुत्र्यासारखा तुटून पडलो. तिचा सारखी तळमळत होती. काय करावे तिलाही समजत नव्हते. ब्रा काढून मी तिच्या नाजूक उरोजाच्या कोमल बाल दाबू लागलो. तिच्या तोंडातून मादक आवाज यायला सुरुवात झाली होती. काही वर तिच्या बालला चाखून मी आता तिच्या सलवारकडे मोर्चा वळवला. सलवार काढून मी पाहिले तर काय, तिच्या काळ्या रंगाची टिपके असलेली पॅन्टी पागल करू लागली होती. तोपर्यंत पूजाने तिच्या हात चड्डीत घालून पपईला कुरवाळू लागली होती. मी हळूवार तिच्या चड्डी बाजूला केली. ती आता माझ्या समोर नग्न होती. माझ्या पॅन्टीत आधीच तंबू उभा झाला होता. त्यात तिचे मादक आवाज मला अजून पागल करत होती. तिचे उठवून तिच्या हाताने माझी पॅन्टी खाली ओढून काढली अन हाताने बाबुरावला शेक करू लागली. मला तर एकदम स्वर्गसुख काय आहे त्याची जाणीव होऊ लागली. मग तिने आता राहवत नाहीये मला अशी खूण करताच मी तिला बेडवर झोपवून तिला किस करू लागलो. तिच्या गोड ओठांचे रसपान करू लागलो. तर झाल्यावर मी माझा मोर्चा खाली असलेल्या नाजूक पपईवर वळवला अन माझ्या जिभेने तिचे पपई पटल चाखू लागली तशी ती वेड्यासारखे आवाज करू लागली. तिच्या पपईतून पाझर येऊ लागला होता. ती तिच्या सुखाच्या परमोच्च ठिकाणी येऊन ठेपलेली होती. मी मग जास्त वेळ न दवडता माझा बाबू तिच्या पपईमध्ये सरकवला तास तिच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. वेदनेने ती विव्हळत होती अन पपईतून तिच्या रक्तामिश्रित पाझर होऊ लागला होता. मी तर काही वेळात उत्तेजनमध्ये झडून गेलो होतो अन तिच्या शरीरावर किती वेळ पडून होतो. पुन्हा काही वेळात बाबुरावने पुन्हा एकदा इच्छा दर्शवली अन मी पुन्हा तिच्या पपईत माझ्या बाबुराव सरकवला. आता तिला वेदना कमी होत होत्या, आनंद जास्त येत होतोय. काम करताना मी तिला किस करून तिच्या वेदना कमी करत होतो. आमचा सगळा कार्यभाग यथासांग उरकला. मी तिला पुन्हा किस करून कपडे आवरायला मदत केली. पुन्हा मिठीत घेऊन तिला किस केले. पुन्हा भेटायचे ठरवून आम्ही एकमेकांची रजा घेतली.